नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. मुळीकवाडी, तालुका फलटण गावामध्ये गेल्या वर्षी जलसंधारण विभागाच्या माध्यमातून मुळीकवाडी येथील धरणामधून गाळ उचलण्यात आला होता आणि यामध्ये गाळ उचलून मुळीकवाडी येथील काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तो गाळ शेतामध्ये टाकण्यात आला होता. याच अनुषंगानं मुळीकवाडी येथील ज्येष्ठ कार्यकर्ते लवराज मुळीक आपल्याशी बोलण्याशी उपलब्ध आहेत. काय सांगाल, गेल्या वर्षी तुमच्या गावामध्ये जलसंधारण विभागाच्या माध्यमातून गाळ उचलण्याची योजना राबवण्यात आली होती?
नमस्कार. गाळयुक्त शिवार व गाळयुक्त धरण या योजनेतनी शेतकऱ्यांसाठी आपण ग्रामपंचायतने ठराव दिलेला होता. त्या ठरावातने नंतर मंजुरी आल्यानंतर शेतकऱ्यांनी गाळ भरला शेतीत व त्यांचं जे पेमेंट आहे ते त्यांच्या खात्यावर वर्ग केलेलं आहे.
विरोधकांनी काय आरोप केलेले आहेत, तर त्याबाबत काय सांगाल नेमकं?
त्यांचं हे खोटं आरोप येतं, कारण इलेक्शन जवळ आल्यामुळं कसं डोळ्यासमोर ठेवून त्यांनी खोटे आरोप आपल्यावर लावलेले आहेत.
याबरोबरच आणखीन काय आता विकास कामं सध्या सुरू आहेत?
आता ग्रामपंचायतचं कसं फेवर ब्लॉकचं काम चालू आहे, परत सभा मंडपचं काम मंजूर झालेलं आहे, रस्त्याची कामं आहेत, ते अशी भरपूर कामं केलेली आहेत.
नक्कीच या ठिकाणी मुळीकवाडी या गावामध्ये जलसंधारण विभागाच्या माध्यमातून मुळीकवाडी धरण जे आहे त्यामधील गाळ उचलण्यात आला होता. त्यासाठी काही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा गाळ उचलण्यात आला होता. ग्रामपंचायत कार्यालयामधून ज्या काही शेतकऱ्यांना तो गाळ देण्यात आला होता त्याचे पैसेही त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि विरोधकांनी आज जे काही आरोप केले होते ते राजकीय आकसापोटी, म्हणजे पुढील निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकीय आकसापोटी केले असल्याचे या ठिकाणी ज्येष्ठ कार्यकर्ते लवराज मुळीक यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.